भुसावळची विधानसभेची जागा कशी असेल, कोणाला दिली जाईल?
आम्हीच येणार जागा कोणाला देण्यात आहे? आम्ही कुठल्या आघाडीमध्ये कुठल्या बिघाडीमध्ये नाही आहोत.
उमेदवार कोण असेल काय?
आम्हीच स्वतः आघाडी इतिहास उभी करतो.
आज आपण जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहात. जळगाव जिल्ह्यात एकूण किती उमेदवार आपले रिंगणात असतात?
तर इलेक्शन म्हटलं म्हणजे सगळ्या जागा लढवाव्याच लागतात तुम्हाला.
मी तुम्हाला आधी विचारलं की भुसावळची उमेदवारी जागा कोणाला असेल की ते चर्चा झाली.
कोणाला म्हणजे मॅम, तुमचा प्रश्नाचा रोख मला कळला नाही आहे. आम्ही असणारा काँग्रेसच्या आघाडीमध्ये पण नाही आहोत आणि आम्ही असणारा BJPच्या आघाडीमध्ये सुद्धा नाही आहोत.
उमेदवार म्हणून कोण असेल?
त्याच्यामुळे तुमच्या प्रश्नाचा रोख काय आहे तोच आम्हाला कळायला मार्ग नाही आहे.
भुसावळ विधानसभासाठी उमेदवारी
विधानसभेची उमेदवार कोण असेल?
हा, ते असणार जो कोणी उमेदवार असेल तो आपल्याला कळेल, काळजी करू नका तुम्ही.
वंचिततर्फे कोण असणार?
तो उमेदवार राहणार एवढं निश्चित सांगतो.
सर, लोकसभा लोकसभा
रावेर यावलकडचं या ठिकाणी जाहीर झालं.
हा, जिथे आम्हाला जाहीर करायचे तिथे आम्ही केलेलं आहे.
निवडणुकीमध्ये
जिथे जाहीर करायचं आहे तिथे आम्ही आता हळूहळू जाहीर करत राहू.
सर, एक प्रश्न आहे सर. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पूर्ण 48 जागा पैकी काही 35 उमेदवार दिले होते. 7 ठिकाणी तुम्ही इतरांना पाठिंबा दिला होता. मग तुमची युती.
7 नाही, 3 ठिकाणी आम्ही फक्त पाठिंबा दिला होता.
अच्छा सर, पण तुम्ही महाविकास आघाडीच्या विरोधात बोलता पवारांच्या, पण तुम्ही बारामतीमधून पण सुप्रिया सुळेंना पाठिंबा दिला होता.
हो, कारण का त्यांनी पाठिंबा मागितला होता.
मग ती भूमिका कुठेतरी स्पष्ट होत नाहीये वंचितची.
दुसरं असं आहे, एक लक्षात घ्या की पवारांच्या विरोधात बोलण्यापेक्षा आम्ही NCPच्या विरोधात बोलतो.
पवार म्हणजे NCP
मी इक्वेट नका करू त्याच्यामध्ये. माझं NCP आणि पवार, पवार आणि NCP असं नाही.
नाही, पवार म्हणजे नाही, त्यामुळे थोडा संभ्रम होतोय तो.
त्याच्यामुळे NCPवरती NCP party जी आहे त्यांच्या ह्याच्यावरती भूमिकेवरती आम्ही हे केलं. जे पाठिंबा आम्ही असणारं दिलं ते एक असणारं शाहू महाराज हे असणारं सगळ्यांनाच इथं असणारं सन्मान्य कुटुंब आहे आणि त्यांच्यामधलं बऱ्याच वर्षानंतर उभं राहते आणि म्हणून लोकसभेमध्ये शाहू महाराज कुटुंबातलं कोणीही उभं राहत असेल तर पराजय होऊ नये, पहिल्यांदाच उभं राहते, त्याच्यामुळे असं ती विजयी झाली पाहिजेत असं मी त्या ठिकाणी पाहिलं. नागपूरची जागा जी होती ती काँग्रेसने स्वतःहून आम्हाला पाठिंबा द्या असं जाहीर केलं होतं आणि NCPने बारामतीची जी जागा आहे ती जरा थोडीशी आमची प्रेस्टीज आहे, तेव्हा आम्हाला पाठिंबा दिला तर अधिक चांगलं होईल. एकोमोडेशनचं असणारं हे जे राजकारण आहे हे मला वाटतं चालत राहतं आणि त्या ह्याच्याप्रमाणे आम्ही असताना त्यांना पाठिंबा दिला.
तर आपली जी एकूणच भूमिका आहे महाविकास आघाडीच्या विरोधात, पण मग एकीकडे आपली जी म्हणजे आपण एकला चालवची जी भूमिका आहे, कुठेतरी बीजेपीला हा फायदा होतोय आणि बीजेपीसाठी हे सगळं घडून येतंय असा जो आरोप होतोय, कसं बघता आपण त्याकडे?
असं आहे. माझं म्हणणं असं आहे की मागच्या याच्यामध्ये लोकसभेमध्ये काँग्रेसला फायदा झाला, मग तुम्ही आम्ही काँग्रेसची बी टीम आहोत असं का नाही म्हणत? शेवटी कुठेतरी आपण इंटेलेक्च्युअली ऑनेस्ट असलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतंय. तुम्ही पत्रकार इंटेलेक्च्युअली ऑनेस्ट नाही आहात. कारण का BJPला ज्यावेळेस काँग्रेस NCPला नुकसान झालं आमच्या उभ्या राहणारं, त्यावेळेस तुम्ही असताना आम्ही BJPची बी टीम आहोत असं म्हणाल.
नाही सर, असं.
मागच्या लोकसभेमध्ये काँग्रेस NCPला म्हणजे काँग्रेस NCP उबाठाला फायदा झाला, त्यावेळेस तुम्ही का म्हणत नाही की आम्ही असताना काँग्रेस बी आणि यांची बी टीम आहोत म्हणून? तुम्ही इंटेलेक्च्युअली ऑनेस्ट नाही आहात.
सर, एक प्रश्न आहे अजून. रावेर लोकसभामध्ये आपल्या उमेदवारांना 59,000 मतं मिळाले होते. याचं जर 4 विधानसभेमध्ये डिवायडेशन केलं तर मग आपले उमेदवार आता विधानसभेमध्ये 5 ते 8 हजाराच्या वरती पण जाऊ शकणार नाही.
मान्य आहे ना, आम्ही 5-6 हजाराचे असताना 60,000 करू ना.
सर, आपण आता आरक्षणासंदर्भात ज्या पद्धतीने शरद पवारांनी सभेमध्ये जे विधान केलं आणि कुठेतरी आपलं स्पष्टीकरण जे आहे ते त्या दिल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे
कोणाचं स्पष्टीकरण?
शरद पवार, जसं आपण आता बोलले थोड्या वेळापूर्वी, किंवा त्यांची भूमिका जी आहे अप्रत्यक्षपणे त्यांनी मांडली.
आत्ता प्रत्यक्ष नाही, त्यांनी प्रत्यक्षात सांगितलं की जरांगे पाटील यांच्या मागणीला आमचा पाठिंबा आहे, एवढ्या क्लिअर शब्दामध्ये ते रत्नागिरीच्या जाहीर सभेमध्ये बोलले. त्याच्यामुळे आपण बघितलं असेल की अनेक OBC संघटनांनी शरद पवार यांचा निषेध केला आणि एवढे वर्ष ते आम्हाला वापरत राहिले, अशा रीतीचे बोर्ड्सही लागलेले आहेत, ही परिस्थिती आहे. आणि त्यावरनं मी असं आपल्याला म्हणालो की OBC आणि मराठा समाज यांच्यात दुफळी आलेली आहे. OBC हा आरक्षणवाद्यांचं नेतृत्व करतोय आणि मराठा समाज जो आहे हा आरक्षण विरोधी अशा भूमिकेमध्ये तिथे आलेला आहे.
त्या पाठोपाठ आता धनगर समाज देखील रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. आरक्षणासंदर्भात भूमिका स्पष्ट करावी नेत्यांनी असं त्यांची एक मागणी.
मान्य आहे ना त्यांचं, तेही आंदोलन चालू आहे.
म्हणजे त्यांचे जे आमदार आहेत नरहरी झिरवळ, ते स्वतः आता मंत्रालयाबाहेर आंदोलन करतायत की धनगर समाजाला एसटीतून आरक्षण देऊ नये. आपली काय भूमिका आहे?
सरकार बघून घेईल त्याच्यावरती. आम्ही काही सरकार नाही आहोत. ज्या दिवशी आम्ही सरकारमध्ये जाऊ त्या दिवशी आम्हाला त्या प्रश्नामध्ये लक्ष घालावं लागेल, त्याच्या अगोदर नाही.
वन नेशन बद्दल आता निवडणुकीचा निर्णय घेण्यात आला आहे, एक देश एक निवडणूक, आपण कसं बघताय, म्हणजे काय?
देशाला तोडणारी भूमिका आहे. माझं ट्विट जर त्यावेळेस आपण वाचलं असेल तर मी वन नेशन वन इलेक्शन याची पूर्णपणे चर्चा कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीमध्ये झाली, त्याची तारीखही दिली होती आणि वर्षही दिलं होतं. कॉन्स्टिट्यूंट असेंब्लीने वन